विवाहित महिलेच्या राहत्या घरी संशयास्पद अवस्थेत मृतदेह मिळाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. नाशिकमधील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत पाथर्डी शिवारात सदाशिवनगरमध्ये विवाहित महिलेची हत्या करून संशयिताने राहत्या फ्लॅटला बाहेरून लॉक लावून संशयित आरोपी फरार आहे. मृत महिलेचे नाव निशा नागरे, वय 35 असे असून दुपारी घरकाम करण्यासाठी आलेल्या संगीताने घर चावीने उघडल्याने घटना उघडकीस आली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि घरकामवाली बाई संगीता खिलारे यांनी माहिती दिली.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदाशिवनगर येथे कृष्णा प्राईड बिल्डिंगमध्ये एक दाम्पत्य राहत होतं. तर त्यांच्या घरातील जे घरकाम करणारी महिला होती, तिने जेव्हा चावीने दरवाजा उघडला तेव्हा तिला त्या घरात राहणारी महिला ही मृतावस्थेत आढळून आली आणि पोलिसांना ही खबर समजताच आपण घटनास्थळी आलो. घटनास्थळी त्याचा पंचनामा केला आहे आणि त्या महिलेचं प्रेत, तिची बॉडी आपण पोस्टमार्टमसाठी पाठवतो आहे. कशाने मयत झाली हे त्यानंतर निश्चित कळून येईल. तोपर्यंत ती महिला कोण आहे किंवा तिची आयडेंटिटी काय आहे, तिच्याबरोबर राहत होता तिच्या जो काही पुरुष होता तिची आयडेंटिटी काय आहे याचा शोध आमचा सुरू आहे. नाही, आता ते संशयास्पद स्थितीत मृत्यू झालेला दिसतोय. आम्ही तो पोस्टमार्टमला पाठवतो, त्यानंतरच आपल्याला नक्की कारण निश्चित होईल.
मी काल कामाला आले होते. ते दोघं नवरा बायको घरी होते काल. हा, हॉटेलवर जायचं होतं ते म्हणत, मावशी तुम्ही काम करून जा, आम्हाला हॉटेलवर जायचं. मी आज आले, कुलूप उघडलं, ती बाई तशी दिसली.
चावी तुमच्याकडे होती का?
हो.
काल काही भांडण बिंडण झालेलं होतं?
काय नव्हतं, ते दोघं चांगले होते.
निशा नागरे या पतीसोबत कृष्णा प्राईड सोसायटीत 1 ते 1.5 वर्षांपासून राहत असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत इंदिरानगर पोलीस घटनास्थळी दाखल होत पोलीस अधिक तपास करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।